होय हो?
हम्म. काय हो?
ते गाणं नाही मी.
काय ग?
कुठलं हो?
कुठलं?
छबीदार छबी तोऱ्यात उभी.
हां, तोऱ्यात नाही उभी तू, गावात उभी आहे.
मग?
तोऱ्यात उभी, तोरा म्हणजे कळतो का तुला?
हम्म. मोबाईल हातात घ्यायचा, मस्तपैकी नटायचं, छान साडी घालायची, म्हणजे तोरच झाला.
हम्म. हम्म.
मग काय, असं पाटली निवानी निवान शायनिंग मारत फिरायचं.
अजून काय काय करावं लागतं? हम्म, हायच पाटली नन.
हाय का?
मग आज मी एवढं बारीक लक्ष दिलं नाही, लय नट्टपट्टा केलाय आज. हा, अगं चांगला आहे की उलट नट्टापट्टा केल्यावर बघ बरं कशी दिसते.
का करू नाही होय? हम्म. अहो तुम्ही ना शेजारच्या बायावर लाईन मारता नव का, म्हणून मी आज लयच मेकअप केला.
हां, आता काय
No, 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 no.
शेजारणीचं सारखं कसं येतं का जिथं जाईल तिथं?
येता का नाही सांगा?
नाही मारत मी लाईन, बंद केली लाईन मारायची.
का बरं?
ती लाईन दी नाही आता, ती लाईन दी नाही ग मला.
तिनं लाईन कटवली असेल तुमची, तिनं तुम्हाला लाईनच कटवली असेल.
काय दी नाही लाईन? काय तू काय बांधली बिनली काय जाऊन माझ्या नवऱ्याकडे बघते?
कशाला तुम्ही तर मला ठेवत नाही.
हां, फुसकी
फुसके. तिची तिच्या माझ्या संग ही करायची लायकी बी नाही.
तेवढं मात्र आहे.
मग काय, काय डांबराचा डबा.
ब्रँड ते ब्रँड ग शेवटी.
हम्म, तर म्हणूनच जाता शान खायला.
कसं दिसतंय
मन गिळली का हो?
हे रे हम्म?
मन गिळली का?
तुझ्या कोणी मग असली म्हण की ती काळा माकड शिळताक
मग कशी असते?
फोड उठव तुझ्या तसल्या मनीला. काय बी मनी म्हणतील काय
तिचं तोंड आहे ना कुत्री निवाणी दिसते.
तसं म्हणून ये. हा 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 काय लावलंय?
माणसं
ए
ते ट्रॅक्टर तर घ्या, ट्रॉलीत बसून जाऊ तसल्या तो का तसल्या.
ट्रॅक्टर घ्यायचा त्या ट्रॉलीत.
हम्म,
मग त्या ट्रॉलीत बसून काय करायचं आपण? ऊस तोडायला जायचं काय?
व्हिडिओ काढू,
का ऊस तोडायला जायचं?
व्हिडिओ काढू.
हां, व्हिडिओ काढायसाठी ट्रॅक्टर
तुम्ही बसा ट्रॅक्टरात, मी बसते ट्रॉलीत.
ट्रॉलीत हायच ट्रॉली तू माझी ट्रॅक्टर.
तर वाळ्याला झाडायचा वय मला ट्रॉली म्हणताय सा तुम्ही ट्रॅक्टर.
अगं अगं
मी एवढी पहिलवान का ते केवढी बारीक आहे बघा बरं, केवढं माझं बारीक झार हात आहे.
तर चवळीची शेंगच झाली आहे, चवळीची शेंगच आहे तू.
काय बाय अवघड.
हा आला बघ, आला बघ, आला बघ, ए आला बघ ट्रॅक्टर आला ग.
कोणाला
जायचं का बसून?
चालतं का बसायला?
मी नाही जाणार.
जावा की.
हे कोणी बघावं तसलं नाही ते उन्हात आणायचं नको बाया.
नाही हो, जावाच जावा. त्या ट्रॅक्टरची मारते ती तुम्हाला बाय.
कोण हे बाय?
बाय.
मी तिकडे बघितलं बी नाही. मी कशाला लाईन मारायचो तुझ्यावर बाय?
कसा डोळा मार.
कसा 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 कुठं आहे ग माझा ही? हा डोळा हा ना ती मला चांगला की ग.
हा, तिनं मारलेलं तुम्हाला सांगितलं.
पार्सल पोचवायला आहे काय तू तिकडलं होय ग?
मग काय?
पण मी तिच्याकडे बघितलंच नाही ना.
मग कोणाकडे बघितलं सा?
माझं लक्ष तुझ्याकडे असतं.
हम्म.
मी एक वचनी एक बाणी एक फोड उठव तुला खाली मुंडीन पाताळ धोंडी असा आहे मानता
खालमानी आणि पाताळ धुंडी काय हो म्हणायची? हा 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 खालमांडी आणि पाताळ धुंडी.
येत नाही जात नाही कुठल्या डब्यात बसू काय मग काय आहे तर येतं का बोलायला?
मग काय? हम्म. नाही येत मला.
हं?
तुम्हाला लय येत.
आहेच मी बोलकान.
काढा बसून गावात माझी साडी घाण होती. आजच्या दिवस मी नसती काम करत.
मी बी ड्रेस चांगला घातला आहे तुझ्यासोबत, लाल लालचा मॅचिंग मॅचिंग घातलाय
हम्म. बरं घातलं.
No, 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 no.
बायकोसोबत. पुन्हा म्हणायला नको दुसऱ्या कलरचा घातला असता तर म्हणली असती लगी शेजारणीच्या आवडीचा घातलाय.
वा, तुमची पॅन्ट फुटली.
फेटू दी.